राम राम.
राम राम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तर आज मी वरती आले बरं छकुलीकडं. छकुली ना तुमची गप बसत नाहीये.
गप बसत नाही.
हे बघा, छकुली नाटकं करते तुमची, किती हसते बघा.
मग असंच.
छकुलीला दापाबर तुम्ही सगळ्यांनी, ओरडाबर.
असंच.
छकुली.
असं खुशी राहायचं.
खुशी राहायचं.
हा, खुशी राहायचं.
पण छकुलीने काहीतरी केलंय आणि म्हणून छकुलीला तुम्ही सगळेजण ओरडा आणि सगळ्यांनी ओरडून सांगा की तू गप बस, शांत बस म्हणून.
हा.
इकडे तुम्हाला दिसते का हळद लावलेली? तुमची छकुली पडली आहे बघा, किती हसते बघा. छकुले छकुले, किती हसावं ग, किती हसावं.
असं मग असं छान राहतं. असं हा, छान राहतं आई आई.
हसलेलं छान राहतं. अगो बाय, किती बोट मोडली कडकडा.
मग आई मग आई माझ्यावर आई प्रेम करते, मी पण.
तुला प्रेम करते, सगळ्याला प्रेम करते, पण मला भीती वाटती तू इकडं तिकडं हिंडती आणि पडती
आई काय नाही. नाही, काय नाही आई, आपले देव आहे पाठीमा.
आणि लय लागलं असतं तर.
नाही नाही, कमी होईल, काय नाही. पांडुरंगा पांडुरंगा.
बघा इथं लागले तिला इथं.
विठ्ठल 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 विठ्ठल.
तर तरी विठ्ठला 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 चालूच असते.
हा.
टिकली जरा इकडं आले माझ्या छकुलीची, टिकली इकडं लावते है ना छकुली, नीट लावू टिकल्या मधी भागी.
हा.
हा,
हा हा.
काय लागलेलं घेणं देणं नाही. त्या लहान लेकराला कसं कळत नाही काय लागलंय, तर ते आई मागं ओरडत हिंडते तुला लागलंय म्हणून, आणि लेकरू पुढं पळते.
नाही. हा तसं. हा मग हा.
तसं ह्या लेकराला आवरावं लागतं, खाली बसा गप बसा म्हणून. हे लेकरू तुरु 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 पळतं, किती हसते बघा.
असं मग टिकली लावली आता आई. हा हा आई डोके चढते
आधीचीच टिकली होती, फक्त मी नीट केली आहे. विसरावंच लागतं बाई, काय करावं.
मग.
हे जुट्टू चंबू बांधायचा की, हे चंबू चंबू बांधावं लागतं छकुलीचा. बघा हे कसं तिकडं कर छकुले, हे बघा छकूचा चंबू टकलं केलं होतं बघा.
हे बघ.
म्हाताऱ्या माणसाला केस किती येतात आणि इतके दाट केस आणि इतके सुंदर केस आहेत ना तिचे, खूप मस्त केस आहेत. चला सगळ्यांनाच भेटू, छकुलीपाशी नको गप्पा मारायला, लय झाले छकुले, लय झालं बिल आता.
हा हा बघा, टाटा बाय बाय.
टाटा. फॅन वगैरे जसं जमेल तसं सगळं साफ केले, सगळं क्लीन केले, कारण उद्या परवा घट बसणार आहेत म्हणून आपलं सगळं आश्रम क्लीन केलेलं आहे.
हा
सगळ्या आजी लोकांचं पण सगळं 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 व्यवस्थित केलं आहे ना छकू?
हा आवडलं सगळं.
पडू नको बरं तू.
नाही नाही पडते आई, तू म्हणते तू भीती पण नाही, आपल्या पाठीमागं देव आहे.
हो ग माझी आई, पण तू पण काळजी घे तुझी.
नाही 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 बाई, सगळं.
हा, आंघोळ वगैरे सगळं झाले सगळं झाले चकाचक.
हा
तर आता इकडं काही लोक आहेत, चला बाहेर. काय चालेल भामाजी, झाली का आंघोळ?
झाली.
काय म्हणतोय हात वगैरे? हॅलो जरा बघ सुंदराजींनी कसा केला हात, बघू सुंदराजी तुझा हात.
हॅलोची.
हा सगळं चालतंय, पळतंय, हाय का नाही? किती हसू येते बघा. कुठे गेला कुमार मॅडम, कुठे आहे?
आतमध्ये
ओ कुमार मॅडम,
ए बाहेर या.
कुमार मॅडम इकडे या. काय करताय?
आपलं आवडते दसऱ्याचं आता.
हा, या या, चला या, बाहेर या. तर ही पण खोली साफ केलेली आहे. खराटे दोन चार एकदाच आणून ठेवलेत मी, म्हणजे होत आहेत बाबा म्हणून. जाळ्या जुळ्या सगळ्या काढलेल्या आहेत. काय काय केलं मग?
इथला पसारा सगळं आवरला, इथला आवरला, तिथला आवरला, नीटनीटकं व्यवस्थित केलं.
केलं.
आपलं दसऱ्याला घट बसायचं म्हटलं, नीटनीटकं आवरून घ्यावा. आणि दादीला घेतली, सगळं जाडून घेतलं आणि पसारा आवरला, सगळा व्यवस्थित आवरला. तिने दिलं हाताखाली, मग माझं मी ठेवलं वर चुलीवर.
तर आता हे परत मला सगळं काढायचे. मी बाहेरचं वगैरे जाळ्या जुळ्या सगळ्या काढल्यात. कपाटातलं म्हणजे तुम्हाला कपाटात दाखवायचं आहे. अजून आमच्या घरात दोन पाहुण्यांची भरती झालेली आहे, कारण दोन पाहुणे आलेत आमच्या घरी. तर दाखवते तुम्हाला. कोण आहे ग इथं? कोण आहे ग इथं? दिसली का रानू तुम्हाला? रानू, रानू. आणि खूप दिवसांनी रानूची पिल्लं आम्ही दाखवतोय, कारण दाखवतच नव्हतो आम्ही रानूची पिल्लं, कारण वाचत नाही तर ना, म्हणून मी दाखवत नव्हते. तर आता रानूच्या पिल्लांनी डोळे वगैरे उघडलेले आहेत आणि दोनच झाले होते रानूला पिल्लं. तर रानूची पिल्लं खूप सुंदर आहेत आणि रानू खूप काळजी घेते. रानूला सांगितले काळजी घे तुझ्या पिल्लांची म्हणून. पिल्लं होऊन आता 15 दिवस झालेत. हाय का नाही मावशे? हाय का नाही?
या बारीने व्यवस्थित पिल्ले आहेत बघा.
आ?
काय केलं नाही तिने, व्यवस्थित ठेवले त्यात.
आई आहे ती.
आई.
मग आई काय करणार?
मग आई आता व्यवस्थित ठेवली. मागच्या बारीने हे झालं, पण आता व्यवस्थित ठेवले पिल्ले.
हा, व्यवस्थित आहेत आता ह्या वेळेस.
धक्का नाही लावला आणि फक्का नाही लावला, काही नाही. इथे जाती परत इथे त्यांच्यापाशी ते व्यवस्थित.
बरं आहे का सगळ्यांचं? बरं आहे का?
हा, व्यवस्थित झालं.
ओ आणि ताई,
हे बाय.
आणि तर काय गाणं म्हणाल्यात का?
हा, बघा गाणं म्हणायची का? हा, गाणं म्हणायचं.
कोणचं गाणं म्हणत होत्या?
हे काय ते, मेरे सुर और मेरे गीत.
कुठलं?
गुंजोटी शहनाई.
मला नाही माहिती, म्हणा.
मैं तेरे सुर और मेरे गीत दोनों मिलकर बनेंगे प्रीत, तेरे सुर और मेरे गीत धड़कन में तू है समाया हुआ, आ, ख्यालों में तुम हो गिनाया हुआ, मेरे मगर है न जाने कहीं न दिल के लगाया समाया हुआ.
चला, येऊ का?
राम राम.
राम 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 राम. विसरली नाहीये छकुली. कोण म्हणायचं का राम राम?
ते दादा.
हा.
राम राम म्हणायचं आहे ना.
चला, येऊ का? राम राम.
या या.
रामकृष्ण हरी. हा. आज पाऊस नाही, काय नाही, मस्त वारं सुटले.
काय म्हणते मनाजी? हा,
आज छान आहे, पाऊस नाहीये.
पाऊस नाहीये?
बिलकुल नाही.
काय नीट करते?
मेथी एवढीच आहे एकच.
मेथीची भाजी एकच गड्डी. आत्ता दादा आला होता ना भाजी घेऊन.
म्हणतात फक्त शेंडे घ्या म्हणतात.
अगं काय
<laughs>
हा काय झालं माहिती का, पाऊस जास्त झाला ना त्याच्यामुळं पूर्ण भाज्या खराब झालेल्या आहेत.
हा.
पालक मेथी दादा सांगत होता पूर्ण पूर्ण भाज्या खराब झाल्या म्हणून.
हो.
आणि हे वांगे आपली कलावती आजी इकडे, हा घातलाय भात इकडं, इकडं बसलेली आहे.
हा.
मंदाई आहे, अक्का आहे, मोत्या आहे. होय, काय चाललंय, काय करताय?
मस्त मजा.
मस्त मजा, बसून मजा असते का मंदाई? <laughs> हा का अक्काची मजा. आंघोळ फिंगोळ झाली, वरचा काढला का दसरा सगळा? हा, बरंचसं भंगार पडलं इकडं. काय बघू आता भंगारवाला कधी येईल तेव्हा येईल. आणि हे आज काढलेला आहे सगळा दसरा. आमच्या इकडं म्हणजे तुळजापूरला पूर्ण बारीक बारीक कपडा असतात धुतात, काही ठेवत नाहीत. फक्त नवे कपडे धुवायचे नसतात. जेवढा पाण्यात बुडवलेला कपडा आहे तेवढा सगळा कपडा धुवायचा असतो, अजिबात ठेवायचं नसतं. तर आज आम्ही 6 वाजल्यापासून धुणं धुतलेलं आहे, ते 10 ते 11 वाजेपर्यंत वैशून आणि मी. तर आत्ता सगळी कपडे असे धुवून मस्त वाळायला घातलेत. आणि आई जगदंबेच्या कृपेने पाऊस एवढा होता, असं वाटलं कपडे धुवून होतील का नाही माहिती नाही, कारण पाऊसच तेवढा होता. तर आत्ता 2 दिवस झालं म्हणजे कालपासून पाऊस उघडलाय आणि आपल्याला आपलं घटाचं सगळं निर्मळ काम करू दिलं. झालंय आता, काही नाही राहिलेलं आता, फक्त माझ्या साड्या राहिल्यात. तर वैशूला म्हटलं ते उद्या करू. निर्मळ केल्यावर छान वाटतं ना घरातलं.
मजा.
होय, वर्षातून एकदा.
सगळ्या सणात दसऱ्याचा सण निर्मळ असतो, सगळं गहाण घुण निघते सगळं झटकून झटकून.
हा मग चांगलं वाटतं ना पण, आहे का नाही अक्का?
मग काय तर, मग काय तर. प्रत्येक सणाला आपण प्रत्येक सणाला सारवतो, सडा टाकतो बाहेर, हे करतो, आहे का नाही? परत दसऱ्याचा सण निर्मळच असतो.
लई निर्मळ
सगळं धावून धुवून निघतंय, चांद्या चिंद्या सगळं, कपडे फिपडे स्वच्छ होते ते.
सगळं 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 छान वाटतं पण, आहे का नाही?
मग काय तर.
काही नको असलेलं सामान इकडे ठेवले. चालू आहेत मोना आजीचं भाजी तोडायचं चालू आहे. कलावती आजी इकडे बसलेली आहे. बाकीची लोक बाकीचं काही कामं करतायत. आता आज जाऊ, काय चाललंय बघू. रामकृष्ण हरिवत्सल आजी.
रामकृष्ण हरी मॅडम.
तर चाललेत वत्सलाजीचे कपड्याच्या घड्या घालायल्यात वत्सलाजी. वत्सलाजी वरी बसत नाहीत बरं. ही एक अशी आजी आहे, खुटू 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 काही ना काहीतरी करत असते. आणि छान असं फूल लागलं होतं बाप्पाला वाहिलेलं आहे. आणि भांडी वगैरे सगळं निर्मळ करून झालेलं आहे. आता पूजा पाठ आता काय राहिले वत्सलाजी? झाली ना सगळी कामं?
काय नाही आता आपलं राहिलेलं आहे ना काहीतरी.
नाही, आता झाली कामं, सगळं झालं आता.
सगळे सगळं करायचं चांगली काम हा.
एक म्हणजे फक्त आता माझ्या साड्या राहिल्या ते उद्या सकाळी 6ला धुवून टाकतो. आज कसं धुवून टाकलं ना आम्ही तसं धुवून टाकणार.
बर.
हे आपलं किचन आणि हे सगळं स्वच्छ केलेलं आहे. काल फ्रीज वगैरे सगळं स्वच्छ केले. रामकृष्ण हरी वैशू.
रामकृष्ण हरी, राम राम.
राम राम. काय चाललंय मग? काय आजचं स्वयंपाकाचं नियोजन काय आहे?
हो, स्वयंपाकात वरण भात, भाजी काय वांगी बटाट्याची भाजी, चपाती आणि गोडमध्ये काय आपण जिलेबी.
हां, करू शकता तुम्ही काय पण, जिलबी वगैरे काही देऊ शकता तुम्ही. आणि फ्रीज पण खूप छान असा साफ केला आम्ही. आता परवा लाडू वगैरे काही आले होते आम्हाला, पेढे वगैरे, तर देतो आम्ही जेवणामध्ये. अधूनमधून पाहुणे येतात घेऊन आपल्या आजी लोकांना. तर चालू आहे वैशूचं काम. आणि चला, तुमची पण साफसफाई झाली का मला नक्की सांगा की ताई आम्ही पण केली, आमची पण झाली म्हणून. माझी थोडीशी राहिली.